महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निवासस्थानी गणपतीचं आगमन झालं होतं. वर्षा बंगल्यावर गणरायाची स्थापना करून eknath shinde यांनी भक्तिमय वातावरणात दर्शनाला येणाऱ्या सर्वांचं स्वागत केलं. आमदार महेंद्र थोरवे हे मुख्यमंत्री eknath shinde यांचे जवळचे सहकारी मानले जातात. मग वर्षा बंगल्यावर या लाडक्या आमदारांना आमंत्रण नसेल असं कसं होईल? karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निवासस्थानी गणरायाचं दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत आमदार महेंद्र दळवी आणि भरत गोगावले सुद्धा उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघाच्या समृद्धीचं साकडं गणपती बाप्पासमोर मांडलं असणार एवढं मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.